पाडेगाव आंबेडकर सोसायटीमधील बेकायदेशीर वराह पालन न हटवल्यास दोन एप्रिलला वीर योद्धा प्रतिष्ठान हलगीनाद आंदोलन करणार आहे. वीर योद्धा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष बापू ढावरे यांच्या नेतृत्वाखाली चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी योद्धा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सातारा जिल्हा कार्याध्यक्ष पवन धायगुडे, खंडाळा तालुका अध्यक्ष सलीम शेख, खंडाळा तालुका उपाध्यक्ष स्वप्नील जावळे, खंडाळा तालुका उपाध्यक्ष विशाल भोसले, खंडाळा तालुका कार्याध्यक्ष चांद शेख यांनी नायब तहसीलदार योगेश चंदनशिवे तसेच गट विकास अधिकारी खंडाळा अनिल वाघमारे तसेच पोलीस निरीक्षक खंडाळा शेळके यांना निवेदन देण्यात आलं. तसेच पाडेगाव ग्रामपंचायतीला पण निवेदन देण्यात आलं आणि मागील काही दहा ते बारा दिवसांपूर्वी पाडेगाव आंबेडकर सोसायटीमधील अनधिकृत बेकायदेशीर वराह पालन हटवण्यासाठी निवेदन दिलं होतं. या संदर्भात खंडाळा तहसीलदार तसेच खंडाळा गट विकास अधिकारी यांनी कुठल्याही प्रकारची चौकशी अथवा प्रशासकीय काम न केल्यामुळे आंदोलनाचा इशारा देण्यात आला. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Satark Bharat Marshal Times, Pune.